नमस्कार रसिक श्रोते हो. रसिक श्रोते हो, निरोप. निरोप हा शब्द साधा सरळ वाटला तरी फार अवघड आहे, कारण तो देताना होणारी घालमेल, वाटणारी अस्वस्थता आणि होणारी घुसमट ही फक्त आणि फक्त निरोप देणाऱ्यालाच माहीत असते. गणपती बाप्पा दहा दिवसांसाठी आपल्या घरी येतात. खरं तर आपल्याला आधीच माहीत असते की ते फक्त दहा दिवसच आपल्या घरी असतील, पण तरीही त्या दहा दिवसांमध्ये ते परत जाणार ही मनाची तयारी आपण करूच शकत नाही. त्यांना निरोप देताना मन व्याकुळ होतं आणि डोळ्यातून अश्रू येत राहतात. मग विचार करा, ज्या लोकांच्या सहवासात आणि सुखदुःखात आपण इतकी वर्ष सोबत राहतो, त्यांच्या आठवणी मनात साठवतो, त्यांना निरोप देणे किती कठीण असेल. कुणाच्याही जाण्याने आजही आपल्याला अस्वस्थ वाटत असेल, डोळ्यात अश्रू येत असतील, तर आजही आपल्यात माणूसपण टिकून आहे हे नक्की. आयुष्यातून आपली जीवाभावाची माणसं निघून जाताना ज्यांनी पाहिली त्यांनाच या निरोपाचा अर्थ कळत जातो आणि आयुष्यात आपण आपोआपच जास्त भावनिक बनत जातो. हे होणारच होते असे त्यावेळी कुणीही म्हणत नाही, कारण हे होऊच नये हेच आपली सदैव इच्छा असते, नाही का? लेखन आणि अभिवाचन निकिता रत्नपारखी. धन्यवाद.